जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे माझ्या पौर्णिमा धोत्रे व्लॉग्स या चॅनलमध्ये. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी जात आहे गावी, माझ्या माहेरी. तुम्हाला कालच्याच व्लॉगमध्ये मी सांगितलं. तर आमची पॅकिंग वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही फायनली निघतोय. लेट झाला आहे थोडा, बघू कसा प्रवास होतोय. अद्वैत देखील रेडी आहे आणि हॅप्पी आहे, कारण त्याचे दीदी आणि दादा भेटणार आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे सगळ्या बॅग वगैरे पॅक केलेल्या आहेत. आणि कॅटो आमची नाराज आहे जराशी.
आणि माझी शेती पण गेली. शेंडी पण मिळली मी.
हां, आणि अद्वैतनी बघा केवढी खेळणी घेतली, दाखव.
शेंडी पण ही बघ.
एवढी पिशवीवरून खेळणी घेतले, बॅगेत पण आहेत. आणि निलेश पण रेडी आहेत. हाय करा आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर बघू कसा प्रवास होतोय, ब्लॉग कंटिन्यू बघा. मंडळी, माझं गाव रायगड जिल्ह्यामध्ये कोलाड इथे आहे. तर आपले यूट्यूब फॅमिलीमधले मेंबर्स कोण असतील तर नक्की कमेंट करा. तर आम्ही आता नालासोपारा टू दादर, दादर टू कुर्ला आणि कुर्ला टू पनवेल असा ट्रेननी प्रवास करणार आहोत. आणि पनवेलनंतर आम्ही ST किंवा प्रायव्हेट गाडीने जाणार आहोत. ब्लॉग कंटिन्यू बघा. कुठे चाललाय?
चांगला चाललंय सांग.
मामाच्या गावी. तुम्ही सासरवाडी. फायनली आम्ही उतरलेलो आहोत पनवेलला. आता पनवेलवरून बघू ST मिळते का प्रायव्हेट गाडी, त्याच्याने जाऊ. आज कुठे? तर ब्लॉग कंटिन्यू बघा. जवळजवळ एक तासानंतर मला गाडी भेटलेली, प्रायव्हेट गाडी भेटलेली पनवेलनंतर. पनवेलला खूपच
नाही.
खूपच गर्दी आहे, रिझर्वेशनच आहेत. आणि पनवेल महाड गाडी होती तर त्याच्यामध्ये अलाउड करत नव्हते. माझं गाव मध्येच आहे कोलाडच्या आधी, तर तिथे अलाउड करत नव्हते. शेवटी कसं बसं प्रायव्हेट आता गाडी भेटलेली आहे.
लावू नका.
फायनली मी बसलेली आहे. हे बघा, अद्वैत कुठे दाखवते तुम्हाला. Hi.
Hi.
Say hi to my vlog.
Hi.
Hi, असा हाय करायचं. हाय.
हाय.
खुश आहे ना तू आता?
हा.
आणि अद्वैतचे पप्पा बघा बाहेर आहेत. निलेश, निलेश.
तुम्हाला बोलवते मम्मी.
हो. होय.
हाय करा. खरोखर एवढं गरम होतं, एवढा उन्हाळा आहे आणि त्याच्यामध्ये गाडी मिळत नव्हती, एवढा कंटाळा आला. तर फायनली आम्हाला गाडी भेटलेली आहे.
थंड वगैरे काय आणू?
व्लॉग कंटिन्यू बघा, मी अजून पोचलेली नाही आहे, तर व्लॉग कंटिन्यू बघा. गावचा वडापाव. हे माझं गाव. थांबा.
चलो गाव चले हम.
हाँ, हम भी जाना है.
<laughs> अशा प्रकारे फायनली मी आलेली आहे गावी. भेटूया सगळ्यांना. बोल.
बोल, काय बोलत होता?
पाणी पिला ना आता.
काय नाही.
गट्टू आदाला भेट, मिठी मार गट्टू आदाला. आणि दीदी बाईला, दीदी बाईला जा, दीदी बाईला पण मिठी मार. हॅपी? बरं वाटतं आता?
आता मी जाऊ.
आद्वैत, आद्वैत. आले आले, आम्ही कालव्यावर आलेलो आहोत. बघा माझ्या गावचा कालवा. सगळे बच्चे लोक पोहत आहेत, सगळे पोहत आहेत. आता सज्ज झालेले आहेत. निलेश पण सज्ज झालेला आहे ना. जात आहे दादा कुठे?
झाले का सज्ज? बरमुडा बिरमुडा घातलाय. किती मस्त आहे बघा, पाणी भरपूर आलेलं आहे कालव्याला. आता काय स्टार्ट केलंय मी, चला जा. हो तिकडच करा, ते पाणी उडत, पाणी उडतं इकडे. अद्वैतला न्या, नंतर गट्टूला एक राऊंड मारून आणा.
तो जातोय, तो घाबरतोय. त्याला खाली उभं करा ना, खाली उभं करा.
शमिका व्हिडिओ काढ ना यांचा, मी तोपर्यंत कपडे धुते. मी कपडे धुते तोपर्यंत.
व्हिडिओ.
यांचा काढ तोपर्यंत जरा 3-4 मिनिटं. भिजवू नको, मातीत लोळू नको कपडे.
सो हे बघा.
अरे येडे काय? अरे मला एक चावली. ए आत्या,
आत्या.
हा आता मी चालले कपडे धुवायला. यांची जीन्स खूप, हे बघ शमिका, हे बघ.
काय हे बघ.
शपथ इथं सगळं भिजवलं. आता मामा बरोबर
आईच्या गावात जाऊ दे, भिजलं तिथं.
हे दे मग तोंडात टाक.
हा हा ना, जरासा भिजला हो टॉवेल. शमिका आली ना.
हे बघा ना,
आई, हे मला नाही देत आपण.
Fish spa.
मी खाली लावू काय?
सो आता आत्या पण पोहायला जाणार आहे.
नाही बाबा, मी कपडे नको रे, मला भिजवू नको.
नाही बाबा, काय जायचं,
हा गारगार वाटतंय.
जा ना.
मी उद्या उद्या स्विमिंग करेन.
आता बंद करू आता.
फायनली मी पोचलेले आहे आणि अद्वैत बघा कसा खेळतोय गट्टू सोबत. अद्वैत रमलेला आहे आणि बाकीच्यांची सगळ्यांची कामं चालू आहेत. तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. यापुढे माझे व्हिडिओ सगळे गावाकडचे असतील. ही शमिका आहे, शमिका ऑलरेडी लास्ट वीकमध्ये आली होती. तर आता आमचे ब्लॉग तुम्हाला गावाकडचेच भेटतील. मी पूर्ण माझं गावचं माहेरचं घर दाखवणार आहे, आमचा काही दृश्य दाखवणार आहे. तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.